Let's get ready. We are going to Disneyland. My princess dress.
माऊच्या एक्साइटमेंटवरून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठे चाललो इथे. लास्ट संडेला तिला प्रॉमिस केलं होतं. मग काय, मॅडमचा सकाळपासूनच हट्ट सुरू झाला. मी पण रेडी झाले आणि निघालो आम्ही मग डिझनीलँडला जाण्यासाठी. खरंच खूप छान सेटअप उभारलाय त्यांनी. आम्ही जरा लवकरच पोहोचलो होतो तिच्या हट्टामुळे, नाहीतर अंधारात अजून खरंच खूप छान वाटलं असतं. मग काय, खूप सारे फोटोज काढले, मस्त एन्जॉय केला आणि हो, मुलांसोबत टाईम घालवला की खरंच खूप आनंद होतो. आणि माझा आवडीचा विषय शॉपिंग. मस्त शॉपिंग केली तिथे. नंतर आम्हाला हे टी शर्ट फोटो प्रिंट दिसले, मग आम्ही पण टी शर्ट प्रिंट केला. माऊचा क्यूटचा फोटो त्यावरती प्रिंट केला. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नंतर पाहिला हा मौत का कुवा. बापरे, किती भयानक होता तो. खरंच मी तर खूप घाबरले होते. माऊने खूप एन्जॉय केला, मस्त खुश होती ती, जे की दिसतंच आहे तिच्या फेसवरती. तुम्ही गेलात की नाही अजून, मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.